मुळेगाव येथील गणेश काकडे यांच्या अंबी नावाच्या श्वान मादीचा डोहाळ जेवणाचा कार्यक्रम थाटामाटात पार पडला. त्याचंच हे खास वृत्त.
हा कार्यक्रम सुमेध पेट क्लिनिकच्या माध्यमातून घेण्यात आला. या कार्यक्रमाला पाहुणे मंडळी नटून सजून आली होती. सर्व मंडळींची डोहाळ जेवणाच्या साहित्य मांडण्याची लगबग सुरू होती. अंबी ही कुठलीही कुरबुर न करता शांत उभी होती. तिला फुलांचा हार आणि गजरा घालून सजवण्यात आलं होतं. हिरव्या खणाची चोळी शिवण्यात आली होती. अंबीला आवडणाऱ्या खाद्यपदार्थांसह शेंगापोळी, धपाटे, भाकरी, फळं, ड्रायफ्रुट्स मांडण्यात आली होती. नवीन चोळी, साडी, हिरव्या रंगाच्या बांगड्या नेसवून या कार्यक्रमाचं नियोजन डॉक्टर बबन कांबळे यांनी केलं. या प्रसंगी नभकांती कांबळे, सुरेखा साबळे, शैलजा पराग, विजया नाकेदार, यशोदा रत्नपारखी, नंदा कोंपल, माशाळ काकू, पद्मावती पुजारी आदी महिला उपस्थित होत्या.
मुळेगाव या ठिकाणचे आमचे मित्र गणेश काकडे यांची जी रॉटविलर जातीची जी मादी आहे, तिचं नाव आंबी आहे. त्या आंबीचा 55 दिवसामध्ये गर्भावस्थेमध्ये सध्या चालू आहे. आम्ही विचार केला की बाबा या आंबीचा आपण डोहाळ जेवणाचा जर कार्यक्रम घेतला, जनमानसामध्ये आपण पाहतो की एका महिलामध्ये आपण ह्याचा डोहाळे जेवणाचा कार्यक्रम घेतो, गाईमध्ये डोहाळे जेवणाचा कार्यक्रम घेतो, तर आपण सुमेध पेट क्लिनिक या सोलापूर शहरामध्ये आपण सुरू केलेलं आहे. तर निश्चितच लोकांपर्यंत एक वेगळा मेसेज जावा या उद्देशानं आणि प्राण्याविषयी आस्था निर्माण व्हावी, प्रेम निर्माण व्हावं या उद्देशानं या आंबी जातीच्या श्वान मादीचा आपण डोहाळे जेवणाचा कार्यक्रम आज या ठिकाणी पार पाडण्याचा.